महाराष्ट्र राज्यात सोलापूर शहर हे वस्त्रोद्योगाच्या दृष्टीने सर्वात मोठं शहर आहे. या ठिकाणी सर्वाधिक वस्त्रोद्योग लोक राहतात. वस्त्रोद्योग कामगारांची संख्या ही सोलापुरात मोठ्या प्रमाणात आहे. तर या मिशन टेक्स्टाईल मिशनचा विचार करताना सोलापूर शहराचा प्राधान्याने विचार करावा ही मी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय सरकारला विनंती करतोय. येणाऱ्या या अर्थसंकल्पात अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा 2025 ते 2047 तयार करत असताना सोलापूर शहराला अध्यक्ष महोदय सध्या रिंग रोडची अत्यंत गरज आहे. सीमेवरती शहर असल्यामुळं कर्नाटक, तेलंगणा, आंध्र या तिन्ही राज्यातनं येणाऱ्या जड वाहतुकी हे सोलापूर शहरातनं जातात आणि ह्या जड वाहतुकीमुळं दर आठवड्याला 2 लोकांचा मृत्यू केवळ जड वाहतुकीमुळे सोलापूर शहरात होत आहे. हे थांबवण्यासाठी सोलापूर शहरातील केगाव ते कासेगाव ते दोटी ते कुंभारी ते हत्तुरगाव हा रिंग रोड होणं अत्यंत गरजेचं आहे. सुरत चेन्नई ग्रीनफील्ड योजनेत या रिंग रोडचा समावेश करण्यात आलेला आहे, परंतु जमीन हस्तांतरित करून घेतल्यानंतर नाही या रिंग रोडच्या कामाला अद्यापपर्यंत सुरुवात झालेली नाही आहे. तर सरकारने या कामाला प्राधान्याने विचार करून हे काम लवकरात लवकर जर सुरू झालं तर सोलापूर शहरातली जड वाहतूक कायमस्वरूपी बंद होणार आहे आणि जे गोरगरीब लोकांचा मृत्यू नाहक बळियात जात आहे हे थांबणार आहे. यासाठी अध्यक्ष महोदय आपण निश्चितच शासनाला सांगावे. राज्याच्या मुंबई असतील, नागपूर असेल, शिर्डी असेल, अमरावती असतील, रत्नागिरी असतील, गडचिरोली असेल, अकोला असेल, या सगळ्या विमानतळाच्या बाबतीत निश्चितच महाराष्ट्र शासन काम करत आहे. माझ्या सोलापूर शहरातील विमानतळाचं नूतनीकरणचं काम देखील या महायुती सरकार व भारत सरकारच्या वतीने झालेलं आहे. नुकताच पंतप्रधानांनी या विमानतळाचं लोकार्पण सुद्धा केलेलं आहे. सध्या या विमानतळावरनं प्रवासी वाहतूक सुरू होण्यासाठी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहेत. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यासाठी जातीने लक्ष देऊन प्रयत्न करत आहेत. ज्यावेळेस ह्या सोलापूर विमानतळावरनं प्रवासी विमान सेवा सुरू होईल त्यावेळेस या विमानतळाला ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं नाव देण्यात यावं. आमच्या सहकारी श्री गोपीचंद पडळकर साहेब यांनी सुद्धा आज सभागृहात याबाबतची मागणी केलेली आहे. त्यांच्या मागणीला मी निश्चितच अनुमोदन करतो. सोलापुरातील विमानसेवा लवकर सुरू व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाने आणखीन प्रभावीपणे प्रयत्न करावे अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो. सर्वांसाठी घरे देण्याचं या महाराष्ट्र शासनाचं उद्दिष्ट असून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मधून 20 लाख घरकुलांना मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजना शहरी 8,000 घरांसाठी 8,100 कोटी रुपयांची निधी सुद्धा या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. माझ्या सोलापूर शहरात यापूर्वी 15,000 घरांचं लोकार्पण पंतप्रधानांनी केलेलं आहे. उर्वरित 15,000 घरांचं काम सुद्धा महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाने करावं. त्याचबरोबर भटक्या विमुक्त जमातीसाठी जे आमच्या सेटलमेंट भागात.